नमस्कार, Rewatirecipesमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी मी भाजणी कशी करायची ती दाखवली आहे. आता त्याचं thalipeeth कसं बनवायचं ते पाहूया. ह्याच्यासाठी मी एक मोठी बार पोहे धुवून घेतलेले, स्वच्छ धुवून घेतलेले 2-3दा, आणि त्याच्यामध्ये पाणी मुरत ठेवून एक 5 ते 10 मिनटं राहू द्यायचं. पाणी जरा जास्ती टाकायचं म्हणजे छान फुलतात. इथे एक वाटी मी भाजणीचं पीठ घेतलं आहे. कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. इथे 8-10 लसणाच्या पाकळ्या आणि 1-2 मिरच्या मी बारीक कुटून घेतलेल्या आहे. इथे एक पाव चमचाभर ओवा घेतलेला आहे मी. आता सर्वप्रथम आपण भाजणीचं पीठ घालूया, त्यामध्ये कांदा घालूया, ओवा दोन्ही हातामध्ये घेऊन क्रश करून घालायचा म्हणजे छान सुवास येतो, किंवा तुम्ही ह्याला कुटून पण घालू शकता. एक पाव चमचा आपण जिरे घालतोय, जिरे पण बारीक करून घालू शकतो. इथे आता आलं, मिरची आणखीन लसणाची पेस्ट घालते मी. एक अर्धा चमचा हळद घालूया. आपण मिरची ऑलरेडी घातलेली आहे. 1 चमचा तिखट घातले आहे. आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त करू शकतो. अर्धा चमचा धणे पावडर घालूया. चवीप्रमाणे मीठ घालूया. इथे आपण थालीपीठमध्ये भाजणीचं thalipeeth करताना पालक घालूया किंवा कोथिंबीर वगैरे. पालेभाजी घातली की त्याची अजून पौष्टिकता वाढते, म्हणून मी इथे पालक धुवून घेतला, चिरून घेतला. हा साधारण 1 वाटीभर पालक घेतला आहे. आवडीप्रमाणे आपण भाजी घालू शकतो. आता याला छान मिक्स करून घेऊया. आता थोडं थोडं करून पाणी घालूया. कणकेपेक्षा सैल आपल्याला कणिक आपण पोळ्यासाठी जे भिजवतो त्याच्यापेक्षा सैल गोळा करायचा आपल्याला. जितकं सैल राहील तितकं thalipeeth खुसखुशीत होतो. आणि पोहे टाकल्यामुळे अजून छान खुसखुशीत होईल, त्याच्यामध्ये खुसखुशीतपणा येतो पोहे टाकल्यामुळे. थोडं सैल पाहिजे, हे इथपर्यंत आपल्याला सैल करायचं आहे, म्हणजे हे भाजणीचं thalipeeth थोड्या वेळाने कोरडं पडतं, तसं पडणार नाही. इथे मी तवा घेतला आहे, त्याच्यावर थोडंसं तेल टाकलेलं आहे. तेल थोडं जरा जास्तीच टाकायचं आहे. आता ह्याच्यावर मी तीळ घालते, म्हणजे दिसायला आपला thalipeeth छान दिसतो.
गोळा घेतलेला आहे, थोडा सैलच केलेला आहे आपण. छान पसरवून घ्यायचा हाताने. कितपत आपल्याला पातळ किंवा जाड हवा आहे त्याने आपण thalipeeth लावायचं आहे. आता इथे मध्ये सेंटरमध्ये गोल करायचे, म्हणजे सर्व बाजूंनी thalipeeth छान लवकर शिजतं. तव्यावर मी thalipeeth हे शिजायला ठेवलेलं आहे. आपण मीडियम गॅसवरच ठेवलं आहे. वरतनं पण थोडंसं तेल घालूया. पुन्हा एकदा आपण थालीपीठला झाकून ठेवूया. छान वाफ आलेली आहे थालीपीठला. आता आपण हे सोडून घेऊया. आता पलटवून घेऊया. छान मस्त झालेलं आहे. थोडंसं खालती पण आपण पुन्हा एकदा तेल सोडूया. हे पाहू शकता, दुसऱ्या साईडने आपलं छान thalipeeth झालंय, मस्त खरपूस झालंय, आवाज ऐकू शकता. आता एका प्लेटमध्ये आपण सर्व करूया. असं पौष्टिक भाजणीचं थालिपीठ तयार झालंय. तुम्ही नक्की करा. तुम्हाला आवडलं असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सअप आणि फेसबुकवर शेअर करा.